नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय Mumbai reporter news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. महिलांचे अधिकार म्हणजेच मानवी अधिकार आणि मानवी अधिकार म्हणजेच महिलांचे अधिकार आहेत आणि यांची स्थापना महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांनी त्या काळी केली. संयुक्त राष्ट्रसंघ आज जगामध्ये हेच मानवी मूल्य रुजवण्याचं काम करतोय. हे काम या दाम्पत्यांनी यावेळी केलं, असे प्रतिपादन महाराष्ट्र विधान परिषदेचे उपसभापती डॉक्टर नीलमताई गोरे यांनी केलं आहे. भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका असलेल्या सावित्रीबाई फुले यांच्या एकशे चौऱ्याण्णव्या जयंतीनिमित्त त्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात सन्माननीय अतिथी म्हणून उपस्थित होत्या. याप्रसंगी आपले मनोगत व्यक्त करताना त्या बोलत होत्या. यावेळी विद्यापीठाच्या मुख्य इमारतीसमोरील सावित्रीबाई फुले यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलमताई गोरे, महाराष्ट्र राज्य कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर सुरेश गोसावी आणि विद्यापीठ अधिकार मंडळाचे सदस्य आदींनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलंय. Arvind Bansode, Mumbai reporter news, Pune. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER न्यूज.